नमस्कार मित्रांनो, हिडन सिरीजमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आणि आता आपण एक अजून एक प्लेस डिस्कवर करणार आहोत जो बऱ्याच लोकांना माहिती नाही आहे. आपण जात आहोत भीमा नदीकडे, ज्याचं पात्र खूप सुंदर आहे. मित्रांनो, आपण आपल्या हिडन प्लेसमध्ये आलेलो आहोत आणि समोर तुम्हाला दिसेलच किती सुंदर पात्र आहे. तुम्ही तुमच्या अख्ख्या आयुष्यात एवढं भारी पात्र बघितलं नसणार. पहा मित्रांनो, मी किनाऱ्यावर आलेलो आहे आणि थोड्याच वेळात मी तुम्हाला दाखवतोय किती सुंदर पात्र आहे. पाहून घ्या मित्रांनो, नदी किती सुंदर आहे. कामाच्या वेळेमुळं बऱ्याच जणांना असं जवळची स्थळं पाहून घेता येत नाही वेळेअभावी. त्यांनी माझ्या चॅनलवर व्हिजिट करून आपण राजगुरुनगर परिसरातील स्थळे पाहून घेऊ शकता. किती सुंदर असं पात्र आहे. पलीकडे पाडळी गाव आहे. स्वच्छ सुंदर असा परिसर, शांत अशी जागा, असं प्रत्येकाचं स्वप्न असतं. परंतु शहराच्या धकाधकीच्या जीवनातून त्यांना तसं जीवन जगण्यास मिळतच नाही. आता मी इथे एक शांत झोप घेणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला दाखवतो, एक पाण्याचे बोट आहे. इथे पाण्याचे बोट आहे. ह्या खोलीतील पाण्यातली बोट अशी खाली घेतली जाते, त्याच्यानंतर नदीत सोडली जाते आणि ज्याला कोणाला फिरायचं असेल तो त्या बोटीतून फिरतो. खूप छान असं बोट आहे.